इचलकरंजीतून कोल्हापूर मिरज मार्गावर रात्रीची बस सेवा सुरू, प्रवाशी वर्गातून समाधान व्यक्त. प्रवाशांच्या सततच्या मागणीनुसार इचलकरंजी आगाराच्या वतीनं शुक्रवारी वीस डिसेंबरपासून कोल्हापूर आणि मिरज सांगली या रात्रीच्या एस टी फेऱ्या सुरू करण्यात आल्या आहेत. इचलकरंजी कोल्हापूर मार्गावर रात्री साडेदहा वाजता आणि इचलकरंजी मिरज व्हाया सांगली रात्री नऊ वाजता एस टी सोडण्यात येणार आहे.
इचलकरंजी शहरासह नजीकचा परिसर व सीमावर्ती भागासाठी श्री शिवतीर्थ इचलकरंजी बसस्थानक हे मध्यवर्ती ठिकाण आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, मिरजसह आसपासच्या परिसरातून नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणाच्या निमित्ताने येणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. रात्रीच्या सुमारास ये जा करण्यासाठी इचलकरंजीतून एस टी फेऱ्या नसल्याने विद्यार्थी व प्रवाशांची कुचंबना होते. रात्रीच्या सुमारास एखादी एस टी फेरी सुरू करण्यात यावी अशी मागणी सातत्याने प्रवासी वर्गातून केली जात होती. या मागणीला अनुसरून इचलकरंजी आगारच्या वतीनं शुक्रवारपासून इचलकरंजी कोल्हापूर आणि इचलकरंजी मिरज अशी एस टी फेरी सुरू करण्यात आली आहे. कोल्हापूरसाठी इचलकरंजी डेपोतून रात्री साडेदहा वाजता शेवटची एस टी निघेल. हीच एस टी कोल्हापुरातून रात्री पावणे बारा वाजता सुटेल. तर इचलकरंजीतून मिरजेला सांगली मार्गे जाणारी एस टी नऊ वाजता निघेल. हीच एस टी त्याच मार्गे मिरजेतून रात्री साडेदहा वाजता सुटेल असे इचलकरंजी आगारच्या वतीनं सांगण्यात आलं. या फेऱ्या सुरू केल्यामुळे प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.